आणि डॉक्टरने सांगितलंय बघा उद्याच्याला बहिणीला सोडायचंय, म्हणजे आताशी सांगितलं पण फिक्स काय माहिती नाही. आता संध्याकाळच्या सहा वाजल्यात आणि आता आम्ही चाललोय हॉस्पिटलमध्ये. दाजींचा मगाशीच फोन आला होता, वरण भात करा थोडासा म्हणून पूजासाठी. मग वरण भात केला आणि आता निघाले बघा तो हॉस्पिटलच्या जवळ आलो. म्हणजे आता हॉस्पिटलमध्ये पोहोचायला दोनच मिनटं बाकी आहे. तर आता बाळाला पण बघायचं थोड्या वेळ. पोहोचलोच बघा, सगळा दवाखाना रिकामा झाला, जे ते आपापल्या घरी गेले. बाळाला दूध पाजलं, थोड्या वेळ खेळवलं आणि आता निघाले घरी. आले बघा घरी, तिला वरण भाताचा डबा पण दिला आणि बाळ पण उठलं होतं, तिला तिला थोडंसं दूध पण पाजलं बघा. ती झोपायला लागली होती आत्याच्या मांडी, मग तिला घेतलं, तिला थोडंसं बोलले, लगेच अशी खेळायला लागले, हात हालायला लागले, इकडं तिकडं बघायला लागले. मग तिला मी पाच दहा मिनटं दूध पाजलं. सिस्टर म्हणलं तिला दूध कमी जातंय पोटात, जास्त पाजा नाही का, आत्या सांगत होत्या, सकाळी सांगितलं सिस्टरने. मग जाताना इथनं दुर्गाला रडत होती, ती माती खेळत होती बघा, दुर्गा माती खेळत होती, तिला मी उचलून आणलं, अंग टाकून देत होते, कायच सुचूनच देत नव्हते, कपडे घालत नव्हते, हातपाय धुतलं नादी लावून कसं तरी, परत न्हाणीत जायसाठी रडत होती बघद्यात तोंड घालून, कपडे घालणार काय घालणार. ह्यांनी म्हणलं ठेव, दाजी पण होतं घरी आलतं नुकतंच, आणि आपा पण होता, राधू पण होते, राधू मग झोपेतनं उठले. मग तिला ठेवले तशीच, ती येतच नव्हती, यायला तयारच नव्हती, झोपली इथं. दाजी म्हणलं काय चार दोन तीन मिनटं रडले आणि इथं येऊन झोपली. तशी पण दिवसभर झोपली नव्हती, आता झोपली आहे. कुठं चालला दाजी? मोटर जोडत्यात, बरं झालं जोडले तर लय बरं होईल. माझं पाय दुखायला लागलं इकडं तिकडं, भांड्या गणेश पाण्या गणेश भांडे भरायचे ते कामाला हाताने उशीर होतो आणि दुपार होते तरी किती पण लवकर उठले ना तरी उशीर होतो, पाणी नसलं की हात मोडल्याने होतो. दुर्गा माव झोपली, तिने काय मगाशी वरण भात नाही खाल्ला, चपाती खाल्ली होती थोडी, पण बराच वेळ झाला ना. बघून उठली तर उठा, रात्री तर उठली होती खायला. हा पण ते बघतात टी व्ही आणि इकडं ते मोटरचं काहीतरी करतात जोडा बिडा. इकडं बाहेर बघा मोटर जोडायचं चालू आहे. आणि राधू हाय टी व्ही बघते. आता मी स्वयंपाक करून घेते, पावणे आठ वाजून गेल्या. इकडं ओम बसलाय, आपा हाय टी व्ही चालू इकडं. राधू मग वरण भात नाही खाल्ला तुम्ही? मी तिकडे गेला, देऊ का खायला वरण भात? जरा वरण भात खायला शिक ना तू, पोट दुखतं ना. ओम तुला वरण भात हा देऊ का? हा चल हात धु उठ. तसं चमच्यानेच खातो. तुम्हाला खायचा का वरण भात?
हा.
देऊ का?
काय जेवण बनवले का?
आता स्वयंपाक करायचा आहे, वरण भात मागाशी केलेला जास्त केला.
नाही, नंतर जेवण.
बर चालतंय, तुला देऊ ना मग? ओमला देते. आणि आता प्यायचं पाणी पण नाही आलं, कसं काय काय माहित ह्यांनी पॅक केलं, पाणी चालू नाही अजून. भांडी घासायची आता एकदाच परत दाजींना जायचं हॉस्पिटलमध्ये. आत्या म्हणल्या मला काय आज डबा नको, दुपारी दिलेला आहे आणि तिथं पण भेटतं, त्यातली पण एक चपाती आहे म्हणलं, मी घेतलं होतं म्हणलं चपाती जास्त म्हणजे दोघीच्या वाटणीचे नाही का, एक चपाती आहे म्हणल्या घरची पण आहे असं ते. आता पहिल्यांदा केला भाकरी आणि आता इथे केली अंड्याची भाजी. त्याच्यामध्ये टाकले कांदा भाजून, लसूण, कोथिंबीर, अद्रक आणि फुटाणे आपण बारीक करून टाकला. मीठ, हळद, मसाला, घरकुल मसाला, अंडा कढी मसाला ते पण टाकून घेतला. आता भाजी करून झाली. भाकरी तर आधीच केल्या होत्या बघा. आणि इकडं आता मी किचन पण आवरलं आणि भांडी पण घासली शेवटची भाकर करत करत. आता दाजींना आपण ताट करायचं जेवाय. ह्यांनी गेलात पोरांना घेऊन तिकडं खालच्या घरी शूटिंग कराय.
मई जून की तपती झुलसती गर्मी या सालों में लगातार।
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता बघा मी सकाळच्या पारी राहिले स्वयंपाकाला आणि इथे टाकली पालकाची भाजी शिजाय. आणि दुर्गा मला भूक लागली होती उठलं उठल्या म्हणून ह्याच्यामध्ये टाकल्यात अंडे शिजाय. चार टाकायची होती, तिघाला तिने एक शिल्लक तिनं फोडलं टाकायच्या टायमाला त्याची पोळी करायला लागल. चहा कुठं आहे? पी चहा दूध, चहा दूध पिते. सकाळी आलो होतो आम्ही शूटिंगला. आता शूटिंग संपलं बघा, दिवस सगळा खाली गेला आणि आता आम्ही निघालो घरी. आणि एक गाडी नाही आहे त्याच्यामुळं बाकीचे सगळे गाडीत बसल्यात आणि भाऊजी पूजा गेलात गाडीवर. भाऊजी म्हणलं मला जायचं आहे गाडीवर, लई दिवसात गाडीवर जायचं आहे, जाऊ वाटतं म्हणून गाडीवर गेला बघा. घरी जाऊन आधी स्वयंपाक करायचा, डबा पण द्यायचा दवाखान्यात. आलो बघा घरी आणि शूटिंग दिवसभर गेलं. साडेपाच वाजता बघा दाजींचा फोन आला होता, कधी येणार आहे म्हणलं. दोन शिन राहिल्यात, सहा वाजता येतो. आता सात वाजून दहा मिनटं झाल्यात. दोन शिनला अर्धा तास गेला यायला निघायला, बराच वेळ गेला बघा. तर आता चला करायचा आहे स्वयंपाक, कारण फोन आला होता दाजींचा कधी येणार आहे म्हणून. त्यांना म्हणायचं होतं डबा करायचा आहे घरी बघा. तर पूजाला डबा द्यायचा आहे आणि आत्यांना पण स्वयंपाक करायला लगेच लागणार आहे. हातपाय धुते, आवरते, भांडी सरसकट घासा म्हणलं. परत एवढं किचन आवरून भाकरी करायला लागते बघा. आपा म्हणतात चहा ठेवा, आपा पण आलता तिकडनं. आपा आपा बसले होते दोघं जण इथं. आवा तिला वाटतं तुम्ही गाडीतच जाणार आहे म्हणून ती तशी करते या, म्हणून तशी करते ती. तर आता चाललंय दवाखान्यात. पंधरा वीस मिनिटातच पूजा परत्या. दोन भाकरी आणि भाजी केली, डबा घेऊन चाललंय. आधी म्हणलं तिच्या पुरतं द्यावा, ह्यांना फोन केला तर ह्यातली एकच भाकरी घेतली, एक ठेवली टोपल्यात. तर दुर्गा झोपली, दुर्गा झोपली बघा तिकडल्या घरी, ह्यांच्या बरोबर मागं लागून गेलते. आले बघा पूजाला डबा देऊन आणि आता करत स्वयंपाक. आधी तिच्या पुरतंच केलं होतं डबा बघा. आता किती वाजले, सव्वा नऊ वाजल्यात. आणि दाजींना चला म्हणलं होतं, दाजी म्हणलं बघा येतो मागणं, कारण ते थोड्या वेळानं दवाखाना बंद होता आणि त्या रूमला कुलूप लावतात.
माणसांना काय आतमध्ये येऊ देत नाही. तर मग झोपायला दाजी घरीच येतात. म्हणलं चालतं या पाट्या म्हणून मी स्वयंपाक करते म्हणलं तोपर्यंत. आता काय दोन तीन भाकरी करायच्या, सकाळच्या दोन चपात्या आहेत, मगाच्या अर्धी एक भाकर आहे. आता दोन भाकरी केल्या ना मगाशी, त्यातले एक आहे आणि थोडी भाजी करायची. ह्यांनी गेलात मुलांना घेऊन बाहेर थोडंसं, म्हणजे मला सोडलं इथं आणि त्यांच्याबरोबर राधा ओम पण गेले गाडीवरती. तर असू द्या आता. आणि तुम्ही म्हणला शूटिंगला जाऊ नको प्रियंका बहीण आली तर, म्हणजे तुमची कमेंट मी वाचली, पण काय करता आता, ते पण महत्त्वाचं हे पण महत्त्वाचं आहे. सकाळी पण सगळं करून शूटिंगला ह्यांच्या संग गेले होते आणि दवाखान्यात डबा पण दिला होता. फक्त एवढंच की दुपारनं ते तिथलं खाते बघा, म्हणजे तिथं पण जेवण भेटतं ना हॉस्पिटलमध्ये, मग तिथनं घेतलं होतं. आणि बाळाचे कपडे बाळूते सगळे धुवून दिले होते बघा बाळूते. आता आता आल्या आल्या तिला पहिलं करून दिलं, पंधराच मिनिटात भाजी पण केली, भाकर पण देऊन पण आले बघा. तसं काय नाही, सगळं केलं. मी गेले होते बघा. आणि मी नाही म्हणलं असतं तरी मला जावंच लागलं असतं, कारण ह्यांनी चल म्हणत होतं आणि गरज होती जायची. व्हिडिओ पण टाकायचा, म्हणजे आज एडिट करणार आणि उद्या टाकणार. आज नाही एडिट केला तर मग परवा दिवशी टाकणार, उद्या एडिट करून, असा विषय आहे. तर असू द्या, दिवसभर शूटिंग गेलं, सगळं बघून जावं लागलं शूटिंगला. ह्यांनी चल चल म्हणत होतं आणि नाही म्हणलं तरी जावं लागतच होतं, म्हणून मी हा म्हणले. ह्यांनी आधीच म्हणलं होतं जायचंय म्हणून उरकलं होतं बघा. आता मला धुवायच्यात कपडे, कपड्याचा ढीग लावलाय तिथं. सकाळी काय कपडे धुतले नाहीत. आणि डॉक्टरने सांगितलंय बघा उद्याच्याला बहिणीला सोडायचंय, म्हणजे आताशी सांगितलंय पण फिक्स काय माहिती नाही, पण बहुतेक सोड सोडलं म्हणजे बरं होईल. म्हणजे नाही का दवाखान्यात लय धावपळ अशी होती आणि त्या आत्यांना पण कंटाळा आला असं दवाखान्यात थांबून थांबून. बघू आता उद्या काय होतंय, म्हणजे उद्या येणारच आहे असं वाटतंय, पण अजून काय फिक्स माहीत नाही. दाजी पण मगाशी साडेपाच वाजता फोन करून सांगितलं होतं सोडायचं म्हणून, म्हणजे मीच फोन केला होता काय द्यायचं आहे का तिला खायला, बनवायचं आहे का, कारण काल साडेपाच सहा वाजता मी तिला दिलं होतं ना खायला, म्हणून विचारलं होतं. तर नाही म्हणलं दाजी बघा खायला आताच काय द्यायचं नाही, सहा सात वाजता द्या. मग मी पटकन येऊन लगेच केलं आणि तिला खायला दिलं बघा. उद्या ते बाळ आणि पूजा आत्या त्यांच्या घरी जात्या आणि मला तर काहीच करमायचं नाही. आणि आता येताना पण मला निघूच वाटत नव्हतं त्या बाळापासनं. आत्या म्हणलं तुला लयच त्याचा लळा लागलाय, तुला जाऊच वाटत नाही एकदा इथं आली म्हणजे.
काय ग?
दोनच दिवस नाही गेले बाळ, जाणार होत्या तिकडं खेडला, मग उद्या येणार दवाखान्यातनं घरी.
काय बोल? नाही, पण नाही ना जाणार. तूच तर बोलली की, तूच तर बोलली की.
आपण जायचं मग परत बघाय. हां, आज चार दिवस झालं दवाखान्यातच आहे. बोलले पण ते त्यांच्या घरी जाणार. आपली इथं शूटिंग आणि सारखं दिसाडण रोज कोण बघायचं, धावपळी होती, त्यांचं हाल व्हायचं. त्यांच्या त्यांच्या घरी आपली बरी येतं आहे का नाही. तर चला मला स्वयंपाक करायचा, नऊ वाजून साडेनऊ वाजून गेल्या.
नाही, माव इथंच राहणार.